हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता ना आज खूप कंटाळा आला तर खूप म्हणजे खूप, कारण आज शॉपिंग करायला गेलो होतो आम्ही आणि पाय माझा एकदम दुखत होता, कारण तिकडं चालायला भरपूर आम्ही चालत गेलो. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलंच. आज काय व्हिडिओ मला काढता नाही आला, त्याच्यामुळे मी एडिटिंग करता नाही आली, त्याच्यामुळे मी काही हे नाही केलं. तर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेलच लवकरच, नेक्स्ट व्हिडिओ तोच असेल. तर आता मी स्वयंपाक करायला लागले आल्यानंतर, तर भरपूर सारे पाय दुखत होते, पण स्वयंपाक करणं पण गरजेचं होतं. आणि आता मी बनवते आहे सोयाबीन. आज सोयाबीन बनवणार आहे. तर आज एक मुख्य म्हणजे महत्त्वाचा विषय महत्त्वाचा विषय घेऊन मी आज व्हिडिओ बनवणार आहे, जो की खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तर आजचा व्हिडिओ असणार आहे प्रीती आणि भाऊजींसाठी. प्रीतीचा म्हणजे ते म्हणतात ना की एवढा त्रास होतोय तर तू नवऱ्याला सोडून दे, एवढा त्रास होत असेल तर तू असला असला नवरा असून नसल्यासारखा आहे, आहे की नाही? असं म्हणजे एवढं जर त्रास होत असेल तर असला नवरा सोडून दिलेला बरा आहे. आपलं सेपरेट हो, आपलं वेगळं हो आणि वेगळं होऊन जीवन जग. कारण तेच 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 व्हिडिओ टाकून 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 तुला पण कंटाळा आला आहे, आम्हाला पण बघून आले, आम्हाला पण बघून कंटाळा आला आहे. ठीक आहे, तेच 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 रडगाणं दाखवण्यापेक्षा आपलं एकदाची मोकळी हो, बरोबर का नाही? तर आता तुम्ही म्हणाल की ताई असं काय बोलताय तुम्ही, तुमच्याच जावेला वगैरे असं का बोलताय? तर हे सगळं सिच्युएशन जे आहे, हे सगळं जर मी बोलते आहे ते कान म्हणजे व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्हाला पण कळेल मी काय बोलते, कशाबद्दल बोलते आणि कोणत्या हेतूने बोलते. तर आता झालं आहे असं की प्रीती आणि भाऊजींचे जे चाललेले आहेत वाद, जेणेकरून ज्याचं पडसाद जे आहेत ते आमच्यापर्यंत उमटत आहेत, आमच्या इकडंपर्यंत उमटत आहेत, रुपालीचं म्हणा, माझ्याकडं म्हणा. आणि प्रीती जे व्हिडिओ बनवते तर त्याच्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर प्रीती तुम्हाला शेअर करत असते की असं झालं, माझ्या मिस्टरांनी तसं केलं, माझे मिस्टर असे, माझे मिस्टर तसे. ती तिच्या मनातलं सांगत असते एक प्रकारे दुःख, कारण आता तिच्यापाशी बोलायला कोणी नाही आहे, त्याच्यामुळं आपलं मनातलं कोणापाशी शेअर करावं असं तिला वाटत असेल, त्याच्यामुळे ती व्हिडिओ थ्रू बोलते आहे, बरोबर आहे. ती बोलते, पण एक गोष्ट आहे जी ऐकणाऱ्यांनी पण कुठपर्यंत ऐकून घ्यावी आणि कितपर्यंत रिॲक्ट करावे हे आपल्या हातात असतं. आता समोरची व्यक्ती जर आपल्याला सांगते की माझा नवरा असा करतोय, तसा करतोय, तिचं समजा तुमच्या भाषेत रडगाणं ती तुम्हाला सांगते आहे, तर तुम्ही हे करायला पाहिजे. काही भरपूर कमेंट अशा असतात की तू एवढं सांगते तर तू एवढं जर सहन करत असेल तर तू त्याला सोडून दे. असला नवरा काय कामाचा, असल्या नवऱ्याला सोडून दे, त्याला मुंबईला पाठवून दे, त्याच्या आईबापाकडं पाठवून दे, बरोबर. आणि तू तुझं स्कूल ते काय जे काय ते करते, जे काय नोकरीसाठी करते किंवा जे काय कॉलेज करते, जे काय कोर्स करते तो पूर्ण कर, तू तुझ्या पायावर उभी राहा, बरोबर. असंच म्हणायचं ना, जे तुझ्या पायावर उभी राहा असल्या नवऱ्याला सोडून दे जो काय कामाचा नाही, जो तुला एवढा त्रास देत असेल तर असल्या नवऱ्यापाशी न राहिलेलं बरं, ठीक आहे. तर आपण आपल्या बहिणीला, आपण आपली बहीण जर आपल्याबरोबर असं जर शेअर करत असते तर आपण आपल्या बहिणीला असंच सजेस्ट कराल का की तू असल्याला सोडून दे, तू असं नांदूच नको, तू असं हे कशाला करते, तू नको नांदू, त्याला सोडून दे, तू तुझ्या पाया उभे राहा, ठीक आहे. जर खूपच त्रास होत असेल तर आपण हे सजेस्ट करू शकता, ठीक आहे. पण समोरच्या व्यक्तीचं म्हणजे काय आहे काय नाही किंवा ती कोणत्या ह्याच्याने बोलते. आता प्रीतीचं असं आहे की तिला तिच्या पप्पांचं दुःख आहे ते तर बरोबरच आहे, आणि वरनं तिला थोडंसं भाऊजी कामाला नसल्यामुळे ते थोडंसं त्यांचे वाद वगैरे होत असतात, त्याच्यामुळे ती अजूनच डिस्परेट होते आणि व्हिडिओ बनवते असं होतं आणि ते तुमच्यासोबत मांडते. तुम्ही त्याच्यामुळे कंटाळताय, कारण तेच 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 व्हिडिओ बघून आपण कोणी पण कंटाळणार, बरोबर आहे. पण सजेशन आपण काय देतोय, आपण एखाद्या व्यक्तीबद्दल काय बोलतोय हे पण आपल्याला कळायला पाहिजे. असं नाही की तुम्ही तुमच्यावरती मी हे करते, बरोबर. कारण जे तुम्ही बोलताय आतापर्यंत जे असंच असतं, आपण जर आपल्याला काय कळत नाही म्हणून आपण व्हिडिओ बनवतो, बरं रुपाली प्रीतीला काय कळत नाही म्हणून ते आपल्याबरोबर व्हिडिओ शेअर करते, ती तुमच्यासोबत तिच्या मनातलं दुःख जे आहे ते शेअर करते. पण आपण काय करतोय, आपण करतोय की तू त्याला सोडून दे, म्हणजे ज्या व्यक्तीबरोबर ती थोडेसे प्रॉब्लेम चालू त्याच व्यक्तीबरोबर आपण अजूनच तिला निगेटिव्ह बनवतोय, अजूनच त्या व्यक्तीबद्दल निगेटिव्ह मत एकदम तिचं स्ट्रॉंग करतोय, स्ट्रॉंग करायला मदत करतोय, जा त्याला सोडून दे, असं कर तसं कर, ठीक आहे. लग्नाच्या गाठी असतात आणि त्या अशाच सुटत नसतात, बरोबर. काही ना काही कमी असते, कोणतंही नातं एकदम छान नसतं किंवा कोणतंही व्यक्ती एकदम परफेक्ट नसतो किंवा कोणतं पण नातं घ्या तुम्ही, एकदम परफेक्ट नसतं, त्याला आपण सुंदर बनवावं लागतं, आपण त्याला मेहनत घ्यावी लागते, तेव्हा ते नातं कुठंतरी सुंदर होत असतं. तर आता भाऊजी कामाला जातील तर तेव्हा ते करतीलच. हे मला ना व्हिडिओ ना 2-4 दिवस आधीच काढायचा होता, पण मला टाईमच नाही भेटला. मी खूप खूप म्हणजे खूप बिझी आहे आणि त्या बिझी कशामुळं असेल, कशामुळं आहे हे तुम्हाला लवकर कळणार आहे, मी बिझी कशामुळं आहे. तर त्याच्यामुळे मला ना वेळच नव्हता.
तर सजेशन सांगण्याचा मुद्दा असा की तुम्हाला जर नाही पटत तर तुम्ही सांगा तिला की तू असे व्हिडिओ नको काढू, भांडणाचे व्हिडिओ नको काढू, असं हे करू नको. डायरेक्ट तुम्ही जर असं एखाद्या व्यक्तीबरोबर, आता तो व्यक्ती काय लांबचा नाही, तिचा नवरा आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही अशा कमेंट करत असाल, बायकोचं मत किती बरोबर आहे, म्हणजे ती जर एखादा वेगळा विचार करत असेल तर तू हे हा हे बरोबर आहे हे कसं सांगू शकता? म्हणजे ती कुठंतरी चुकते, तू समजून घे, तो समजून घेईन. दोघांनी समजून घेतलं तर संसाराचा गाडा जो आहे तो व्यवस्थित चालत राहतो, सुरळीत राहतो. हे आपल्याला सांगायची, दुसरं काही सांगायची गरज नाही आहे. आपण असं कसं बोलू शकता? आणि हे अशा बोलण्यामुळंच ना घरामध्ये वाद होत आहेत. आणि तिचं पण जे माइंड आहे ते डायवर्ट होते, जे तिचं मेंटॅलिटी आहे ती एकदमच स्ट्रॉंग होते. आपण जसं आपल्या समोरच्याला समजावतो तसंच तसंच त्याच्यावरती प्रभाव पडत राहतो की नाही हां हे बरोबर आहे. आपण जर त्याला पॉझिटिव्ह वेने जर समजावलं तर ते पॉझिटिव्ह होतं आणि जर आपण त्याला निगेटिव्ह वेने समजवत असेल तर ते निगेटिव्ह इम्पॅक्ट त्याच्यावर पडत असतो. त्याच्यामुळे समजावणाऱ्यांनी पण व्यवस्थित समजावलं पाहिजे, जेणेकरून कोणाचा संसार असा तुटला नाही पाहिजे. बरोबर आहे. कारण ती तिच्या टेन्शनमुळे तिचं काय असेल, डिप्रेशन वगैरे काय असेल ते सगळं आपल्या व्हिडिओमध्ये सांगते, बरोबर आहे. पण तुम्ही सांगा, आम्हाला असले बघायचे नाहीत व्हिडिओ, तुम्ही तुमचं घरचं घरचं तुम्ही तुमचं बघून घ्या, असे व्हिडिओ नको टाकू. पण हे कितपत योग्य आहे की त्याला सोडून दे. आपण आपली जर बहीण असते, आपल्या जवळचे कोण असतं तर आपण असंच त्याला समजून सांगितली असती का? बरोबर. आणि ह्या कमेंटमुळे जे आहे ना, तो जे कमेंट वाचणार आहे ना त्याच्यावरती एवढा परिणाम होतो आहे ना, गंभीर परिणाम होतो आहे. त्याच्यामुळे तो त्याच दृष्टिकोनाने विचार करायला लागतो. जे नाते म्हणजे असं नाही की ते स्वभावाने चांगले नाहीत, ते व्यवस्थित आहेत, दोघांची जोडी एकदम छान आहे, असं आहे तसं आहे. आणि जोड्या या स्वर्गातून बनवलेल्या असतात, त्या आपण काय घरी त्या आपण बनवत नसतो. देव ज्या जोड्या बनवतो त्याच त्या खाली उतरून येतात. मग ते देवाला बरोबर वाटलं म्हणून तर त्यांनी खाली पाठवलं ना जोड्या. तर दोघांचं काम आहे दोघांनी समजून घेण्याचं. आणि आज ना उद्या हे सिच्युएशन जे आहे ती बदलणार आहे. सिच्युएशन ही बदलत राहते आणि आपण पण विचार करायचा आपण कोणाला कितपर्यंत कमेंट करायची जे समोरच्याला लागू पण शकते. जर हेच जर कमेंट जर त्या भाऊजींनी वाचले तर त्यांच्यामध्ये किती दुरावा येईल आणि किती भांडणं होतील याचा विचार करून आपण.